संजय राऊत म्हणजे शिवसेनेचं आकाशवाणी केंद्र आहे ते फक्त ब्रेकिंग न्यूज देतं अभ्यास काहीच करत संजय राऊतनं थोडस अभ्यास करावं दिल्लीत तिसऱ्या आघाडीचं सरकार आहे म्हणजे तिसऱ्या पक्षाचं सरकार आहे तिथं काँग्रेस टिकले नाही भाजपा टिकले नाही कदाचित अरविंद केजरीवाल आले नसते तर सत्ता भाजपच्या हाती राहिली असते दोनही पक्षाले कंटाळून मग तिथं केजरीवाल अध्यक्ष झाला ममता बॅनर्जी तिकडे आहे दिल्लीमध्ये सरकार तिसऱ्या आघाडीचं आहे सपा युपी मध्ये मोठी होत आहे तुम्ही देशातल्या अर्ध्या अधिक राज्यामध्ये तिसराच पक्ष मोठा आहे कारण दोघांकडून समाधानी नाही आहे या राज्यामध्ये शिवसेना भाजपचंही सरकार होतं आणि काँग्रेस राष्ट्रवादीचंही सरकार होतं काय दिलं तुम्ही ते माहिती आहे सर लोकांना आम्ही अतिशय उत्तम पर्याय आणि महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचं काम आम्ही करू अतिशय सामान्य माणसाचा आवाज म्हणजे महाराष्ट्राचं सरकार राहील आणि तिसरी आघाडी म्हणजेच महाशक्ती हे किल्ल्याशिवाय राहणार मुख्यमंत्र्यांवर तुम्ही नाराज आहात का अनेकदा तुम्ही म्हणले की मुख्यमंत्री चांगला माणूस आहेत काम करत आहेत परंतु मुख्यमंत्र्यांसोबत मी माहिती त्यांच्या कामावर आम्ही प्रसन्न आहे पण सरकारी जे काही दप्तरी निर्णय घ्यायला पाहिजे ते घेतले नाही बजेटमध्ये काहीच बदल केला नाही मुख्यमंत्र्यांनी बजेटमध्ये रच्छा तसंच आहे आज बजपच्या बजेटच्या परिभाषा काय बदलल्या नाही ते म्हणतो ना बॉटल बॉटलवरचं लेबल बदललं ले, तीच ठेवली ती काँग्रेसमध्ये तीस होती आणि आता यांच्या राज्यात दारुतीच आहे तर लेबल बदलवला आणि म्हणून तुम्ही शेतकरी शेतमजुरासाठी हिस्सा किती आहे आमच्या बजेटमध्ये आम्ही बजेटचं खरं तर रचनाच बदलणार आहोत आज जे बजेट आहे हे बजेट कोणाच्या सोबतीनं आहे कोणासाठी किती वाटलं जातं याचं चिंतन मंथन केलं पाहिजे पक्ष आमदार नरेंद्र बोंडेकर भंडारामधील त्यांनी एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला होता परंतु ते देखील आता नाराज असल्याचं बोललं जातं त्यांची नाराजी काय मला माहिती नाही पण मला असं वाटतं का एकंदरीत आपण जे पाहतो आहे का आज जे आम्ही ज्या मागण्या ठेवलेल्या होत्या अठरा मागण्या दिल्या होत्या त्याच्या एकाही मागणीवर मुख्यमंत्र्यांनी विचार केला नाही मग विचार करत नसेल आम्ही तर सांगितलं होतं तुम्ही आमच्या मागण्या अर्ध्या जरी पूर्ण केल्या तरी बच्चूकोळ स्वतःचा मतदारसंघ शिवसेनेला देईल शिंदे गटाला तुम्ही मागण्याच पूर्ण करत नसेल तर मंगलरावच लागेल विरोधात एकनाथ शिंदे तुमचे चांगले मित्र आहेत एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस अजित पवार या तिन्ही नेत्यांच्या विरोधात तुमची परिवर्तन महाशक्ती उमेदवार बिलकुल महाशक्ती उभी राहणार आणि त्यांना त्यांना लढा देण्याचं काम करेल अजित पवार असेल किंवा देवेंद्र फडणवीस आणि एकता शिंदे म्हणजे कसं आहे ते म्हणजे काही लाड गव्हर्नर थोडे आहे काही उभं करू आपण तिथे ताकतीना उभं करू जरांगींचं उपोषण सुरू आहे प्रकृती पुन्हा खालावलेली आहे बीड बंदची ची हात आज देण्यात आलेली आहेत कसं पाहत मला असं वाटतं का एकंदरीत हा तोडगा फार व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने काढला तर त्याच्यातून खर तर समाधान होऊ शकतं दोन बाजू ते आंदोलनाला निर्माण झाले एक ओबीसी आणि दुसरा मराठा दोघांचंही समाधान तरुण व्यवस्थित मराठ्यांना कसं आरक्षण देता येईल असा एक व्यवस्थित तोडगा राज्य सरकारनं काढला पाहिजे केंद्र सरकार, सरकार बीजेपीचा आहे खाली बीजेपीचं सरकार आहे दोघे मिळून समोर येऊन सगळ्यांचं समाधान होईल असा तोडगा काढणं गरजेचं आहे दोन प्रश्न लोकसभेच्या वेळेस केंद्राने हस्तक्षेप केला होता जागा वाटपामध्ये दे। तुम्ही देखील म्हटलं होतं की शिवसेनेचा जागा वाटप भाजपने केलं होतं परंतु आता बावनकुळेंनी म्हटलं की केंद्राने सांगितलं की स्थानिक लेवलचे जे नेते आहेत फडणवीस असतील अजित पवार आणि एकनाथ शिंदे हेच विधानसभेच्या जागा वाटपाचा निर्णय आणि आता सगळे अद्दल घडले चार खासदार यांच्या पडले ते फक्त भाजपच्या हस्तक्षेपामुळं भाजपनं जे हस्तक्षेप केला नसता तर शिंदे गटाचे किमान चार खासदार वाढले असते हे नुकसान कोणा केलं तर ठेवून सुरी लावण्याचं म्हणजे काय म्हणते मानेवर सुरू ठेवण्याचं काम जे करताय ते भाजपने व्यवस्थित शिंदे साहेबासोबत केलं आहे नितेश राणे ज्या पद्धतीनं हिंदुत्वाचा मुद्दा लावताय त्यामुळे अजित पवार गट असेल किंवा मग नितेश राणे यांच्यामध्ये जे वाद निर्माण झालेले आहेत नितेश राणे ज्या पद्धतीने हिंदुत्व आणि मुस्लिमांविरोधात जे वक्तव्य कसं आहे काम जेव्हा कमी असतं तुम्ही नळ्यावरचे भांडणं पाहिजे का नळावरचे भांडण कसे असतं जेव्हा बोलायला काही तथ्य नसते त्याला काही विचार नसतं त्यावेळेस आपण आई बहिणीवर शिव्या देतो मायवर शिव्या देतो त्याच्या संपलेलं असतं सगळेलं तसं नळावरच्या सध्या राणे करतं की काय असं चित्र आहे ते मुद्दाम केलं जातं तुम्हाला माहित आहे अफजल खान छत्रपती शिवरायाची लढाई होती आणि अफजल खानाला असं वाटत होतं की छत्रपती शिवाजी महाराज खाली रस्त्यावर येऊन लढले पाहिजे म्हणजे मैदानावर पण छत्रपतीला ते करायचं नव्हतं म्हणून काय केलं अफजल खाना तुळजाभवानी फोडली तोडली तुळजाभवानी तोडली म्हणजे आपोआपच छत्रपती शिवाजी महाराज खाली येईल आणि खाली आल्यावर मग आपलं यश प्राप्त होईल ही जे रणनीती आहे ही रणनीती जी आहे ती राजकारणामध्ये धर्म हा लोकांच्या डोक्यात एवढा घुसून द्यायचा मुस्लिम असू दे का हिंदू दे का बौद्ध असू दे एकतर त्याच्या डोक्यात धर्म घुसवायचा नाही तर जात घुसवायची जात आणि धर्म आम्ही व्यवस्थित राजकारणी लोकांना गुतवला तर मग मुद्द्यापासून दूर राहतं बाप महत्वाचा राहत नाही माय महत्वाची राहत नाही त्या शेतकऱ्याच्या मजुराचे प्रश्न महत्वाचे राहत नाही हॉस्पिटल कसं आहे तिथं किती बेडची व्यवस्था आहे किती लोकांचं मरण तिथं रोज मरावं लागतं वाईट अवस्थेमुळे लोका, ते लोकांच्या डोक्यात राहत नाही फक्त झेंडा महत्वाचा राहतं मुसलमानांनी हिरवा हाती घ्यावा हिंदूंना भगवा आणि बौद्ध समाजाने निळा अशा प्रकारचं व्यवस्थित मोठे राजकारणी लोक ही व्यवस्थित प्लॅनिंग करतात त्याच्यातलाच तो प्रकार आहे शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे त्यांनी म्हटलं की विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार गट असेल किंवा शरद पवार गटाला वेगवेगळं चिन्ह द्यावं बरोबर आहे ना त्यांचं काय चुकलं आहे का निवडणुकीच्या अगोदर चिन्ह दिलं तर ते लढण्यात त्यांना सोपंच जाईल